नमस्कार सर्वांना, आज मी बनवते fishcurry. हे बघा, मी अर्धा किलो फिश घेतली आहे, साफ करून घेतली आहे. आणि आपले मसाले कांदा, खोबरं, दालचिनी, लसूण, अद्रक आणि दगडी फूल घेतलेलं आहे. आता मी एका पॅनमध्ये तेल टाकले 2 ते 3 चम्मच. आपल्याला कांदा गोल्डन फ्राय करून घ्यायचा आहे. हे बघा, आपला गोल्डन फ्राय कांदा होत आहे. <clears throat> हे बघा आता, हे बघा, मस्त गोल्डन फ्राय कांदा झालेला आहे. आता आपण त्याच्यामध्ये खोबरं टाकून घेऊया. खोबरं पण आपल्याला गोल्डन फ्राय होईपर्यंतच भाजायचं आहे. हे बघा, तेल थोडं टाकलं आहे तर त्याच्यामध्ये आपण खोबरं सोडूया. हे बघा, मी खोबरं टाकून घेतलेलं आहे आणि आपलं खोबरं पण थोडं गोल्डन फ्राय भाजून घेतलेलं आहे. आता दोन्ही आपण मिक्स करून घेतलेलं आहे आणि ते आता आपण एका प्लेटमध्ये मी काढून घेतलं आहे. आणि आता त्याच्यामध्ये दगडी फूल, जिरे आणि दालचिनी टाकून 2 ते 3 मिनटं भाजूया. हे बघा, मस्त आपले हे पण भाजून झालेलं आहे. ते पण मी आता एका त्या प्लेटमध्ये काढून घेत आहे. आता आपल्याला मिक्सरमध्ये हे सर्व मसाला मिक्स पेस्ट करून घ्यायचा आहे, ग्राइंड करून घ्यायचा आहे. हे बघा, मस्त आपला मसाला रेडी झाला आहे. आता मी कढई घेतलेली आहे आपल्याला भाजीसाठी. त्याच्यामध्ये तेल टाकलेलं आहे, गरम झालं आहे तेल आणि त्याच्यामध्ये आता आपण आपला मसाला जो आहे पेस्ट केलेला तो सोडूया. हे बघा, मस्त सोडलेला आहे, मस्त तेल पण मस्त आपला सुटलेला आहे त्याला. त्याच्यामध्ये आता आपण मसाले आपले टाकूया. लाल मिरची पावडर घेतला आहे, एव्हरेस्टचा fishcurry मसाला घेतला आहे, धनिया पावडर घेतलेला आहे आणि हल्दी पावडर टाकला आहे. 2 मिनटं मस्त भाजून घेतलं आहे त्याला. आता आपण त्याच्यामध्ये मी पाणी टाकलेलं आहे. हे बघा, मस्त पाणी आता टाकून झालेलं आहे आपलं. आता त्या पूर्ण मसाला त्या मिक्स करून घेऊया. आता मीठ टाकलेलं आहे मी. आता याला मस्त 5 ते 10 मिनटं शिजू देऊया. हे बघा, आता त्याच्यामध्ये फिशचे मी एक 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 तुकडा सोडत आहे. हे बघा, आता मी जे फिशचे तुकडे सोडून झाले आहेत, हे बघा पूर्ण टाकलेले आहेत. आता याला मस्त 10 मिनटं आपण शिजू देऊया. हे बघा, आपली fishcurry तयार झाली आहे. हे बघा, मस्त fishcurry झाली आहे. कशी झाली आहे नक्की सांगा. लाईक करा आणि सबस्क्राईब करा.